आपण आहोत लोहा आणि कंधार मतदारसंघ क्रमांक अठ्ठ्याऐंशी. सध्या लोहा आणि कंधार मतदारसंघामध्ये राजकारणाची रणधुमाळ राग रंग सुरू आहे. आपण आहोत कंधार शहरालगत असलेले तांडा घोडज तांडा येथे. अ, अनेक इथे जण उपस्थित आहेत. सर्वसामान्य जनता काय विचार करते, या निवडणुकीकडे कसं बघते, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. काय नाव आहे तुमचं?
अंकुश पवार.
अच्छा, काय झालं हाताला?
फ्रॅक्चर झाले.
बरोबर. काय वा- मतदारसंघात कोणाचं आहे वारं?
ते आता आपल्याला काय माहिती आहे, घराच्या बाहेर पडलं
होय, कोणाचं वारं आहे मतदारसंघात?
माहीत नाही आम्हाला.
काय करता तुम्ही?
किराणा दुकान आहे.
तुमची दुकान आहे.
हं.
आता दुकानावर अनेक जण येतात, हं? पुडी काडी पान मटण खात असतात.
इथे हो ना.
काय बरं चर्चा काय असते बा? थांबल्यावर काय चर्चा करतात राजकारणाबद्दल?
इथं थांबच नाही, घेतले की निघून जाते, त्याला काय चर्चा.
असं अनेक जण आहेत.
हा.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव जिजाबाई.
अच्छा, कुठे इथेच राहता?
ते काय इथं घर.
बरं बरं बरोबर. काय आता गेल्या वेळेस मतदान केलं ते आपण, कोणाला केलं गेल्या वेळेस मतदान?
हा, गेल्या वर्षी का केल्या?
पाच वर्ष अगोदर कोणाला केलं त्या?
हा, कोणाला केल्या की बापू?
बरं, आता कोणाचं आहे काय माहिती तंड्यामध्ये बायांचं काय म्हणणं?
बायाचं म्हणणं काय, आम्हाला टाका म्हणाले तर बायाचं म्हणणं काय आहे?
हां,
तुमचे आले होते की ते बाया पोरी आलते.
कोणते आले होते? कोण आले ते?
मात्या म्हणून मार फुटू काढायचं काय हो? बरं सांग नाही काय मग तू येडी
हा, बरं कसं आहे, पैसे भेटालेत की नाही?
कचरा भले कोड्या काढत आहे. हं?
याने पैसे भेटालेत की नाही आपल्याला अकाउंट पंधराशे लाडकी बहिणीचे?
नाही बाबी, मी उचलणार लडकीचे मला उच
कसं काय पैसेच नाहीत? बरोबर बरोबर. काय कोणाचं आहे वारं, काय कोण आहेत उमेदवार माहिती आहे की नाही आता आमदारकीला?
अहो काय कोणी कर
काय नाव आहे सर आपलं? अनेक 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 जण आपल्या सोबत आहेत.
काय की मावाच
काय नाव आहे तुमचं?
राम वसराम पवार.
अच्छा, काय करता व्यवसाय?
शेती.
शेती करता. कशी आहे परिस्थिती शेतीची?
शेतीची परिस्थिती काय सर, आम्हाला काय पाणी नाही, काय नाही, कोरडवाहूची वरच्या पाण्यावर आहे.
कोरडवाहू. बरोबर बरोबर.
हम्म.
एवढं करायला तर मतदान टाका, हे लिहायला का टाका,
कसं आहे वातावरण मतदारसंघात, काय माहित लोक?
आता मतदारसंघाचं वातावरण बघा, ह्या दोन तीन दिवसात समजेल.
तुमच्या भूमी करून पैसे घ्या की धान टाका, पैसे घ्या, काय की घ्या.
बरोबर बरोबर.
आता सध्या काही नाही.
आता सध्या काय माहित?
आता सध्या काय अं, कोणी चिखलीकर म्हणालेत, कोणी श्यामसुंदर म्हणालेत आणि कोणी ते
हां हां,
शिटीवाले म्हणाले
हे
सिटीवाले म्हणाले. हां,
ते एकनाथ पवार काही म्हणालेत, सिट सिटीवालाही काय म्हणालेत.
बरं बरोबर. हां हां,
आता लोक पांगापांगी झालेत, आता ते सगळे उसाला याला गेले,
ऊसाच्या कामाला गेले.
अं, उसाला कामाला गेले. द- दोन चार दिवसापूर्वी हे आता
बरं बरं.
कुठले हा बा
चाललेत हे बघा हे बी.
हां हां, आम्ही आम्ही लोह्याचे आहेत.
तुम्ही कुठले हा?
काय मित्रा, काय नाव आहे तुझं?
लोहाच्या याडी रे.
आपण अं, तांड्यावर होतो. अं, घोडज तांडा, अं, कंधार लगत अं, हा तांडा आहे. सर्वसामान्य जनता, गाववाडी तांड्यावरची जनता काय विचार करते हे जाणून घेण्याचा आपला उद्देश होता. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत.